श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमच्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा नवरात्रीची सातवी माळ. तर सातव्या माळेला आपल्याला काल रात्री माता देवीचे पूजन करायचे आहे. शुभरंग केशरी आलेला आहे. आता बघा नैवेद्यामध्ये म्हणताल तर अगदी आपण गूळ नैवेद्य दाखवला तरी देखील चालेल. आणि माळ आता उद्याची माळ जर म्हणताल तर अगदी तुम्हाला समजा केशरी रंगाचे जरी फुलं मिळाली, जास्वंदीचे देखील केशरी रंगाचे फुलं असतात, झेंडूचे असतात, मग आपण या फुलांची जरी माळ आपण देवीला घातली तरी देखील चालेल. आता बघा आपण काल रात्री माता यांचे थोडक्यात आपण माहिती बघूयात. तर बघा या देवीची म्हणजे कालरात्री देवीचे सातव्या माळीला पूजन केले जाते. कारण की अगदी भूत पिशाच अग्नी या शत्रुभयापासून आपली मुक्तता होते. काल रात्री देवीचा रंग गडद निळा किंवा काळा असतो. त्यांचे वाहन गाढव आहे आणि त्यांच्या हातामध्ये तलवारी व काटेरी फटके असतात. कारण की बघा नवरात्रीत देवीची पूजा केल्याने उपासकांना अग्नी, पाणी, प्राणी, शत्रूंचे भय कमी होते आणि या दिवशी साधकांचे मन सहस्त्र चक्रात वसलेले असते, ज्यामुळे विश्वातील सर्व सिद्धांचे दरवाजे उघडतात. बघा अगदी आपण प्रत्येक दिवशी म्हणजे प्रत्येक माळीला देवीला आपण कोणता नैवेद्य दाखवायचा, माळ कोणती घालायची याबद्दल बघितलेलेच आहे. तसेच उद्याचा शुभ रंग देखील बघा केशरी कलर आहे आणि देवीला अगदी तुम्ही गुळापासून जरी समजा काही शिरा वगैरे जरी बनवला तरी देखील चालेल. आता मंत्र म्हणताल तर ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्छे या मंत्राचे जरी पठण केले तरी देखील चालेल. ओम देवी कालरात्रिये नमः या मंत्राचे पठण केले तरी देखील चालेल. तर बघा अशा प्रकारे उद्याची सातवी माळ, तर मग आपण कोणता शुभ रंग तसेच आपण कोणती माळ देवीला घालायची याबद्दल अगदी सविस्तररित्या आपण जाणून घेतलेले आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.